आता सुरुवातीलाच मोठी बातमी येते दिशा सालियन प्रकरणावरून दिशा सालियन प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे यानंतर विरोधक विधान परिषदेमध्ये चांगलेच आक्रमक झाले जयकुमार गोरे संजय राठोड यांचा राजीनामा घ्यावा असं म्हणत अनिल परब हे चांगलेच आक्रमक झाले ठाकरेंना विचारा संजय राठोडांना चिट का दिली असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड दा त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड तुकडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडत होते जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत नाही काय चाललंय काय फक्त काय ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोऱ्हेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसंय का तुमचा सगळा अपयश कारभाराच लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिम्मत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चीट दिली जर क्लीन चीट दिली नसती तर ओ बोलू द्या मला ओ बोलू द्या अरे आमच्या बद्दल बोलता आमच्या बद्दल बोलता आमच्या बद्दल बोलता माझी लढाई लढले मी माझी लढाई लढले आणि लढणार अनिल पराब हिम्मत आहे तुमच्या मध्ये हिंमत आहे का तुमच्या मध्ये सभापती महोदय मला विचारायचंय आहे यांच्यात हिंमत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावं मला माझा नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायला बांधून फिरते चित्रावाग, समजलं काय